जय हॉस्पिटल आता डॉक्टर अफसर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली 6 मार्च पासून सुरू. 24 तास वैद्यकीय सेवा, casualty, ICU, OT, general ward, special deluxe room, lab, x-ray सह अन्य सुविधा उपलब्ध. पर्यावरणाकडे आपलं अक्षम्य दुर्लक्ष, दीपक आर्वे यांची खंत. वृक्षवल्ली आम्हा सोयरे म्हणजे संतांनी देखील आपल्याला पुराण काळापासून वृक्षाचं महत्त्व सांगितलंय. आज मानवाने प्रचंड प्रगती केली आहे, परंतु प्रगती करण्याच्या नादात आपले पर्यावरणाकडे अक्षम्य दुर्लक्ष झालंय, अशी खंत निवृत्त पोलीस उपायुक्त दीपक आर्वे यांनी व्यक्त केली आहे. वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानतर्फे महात्मा बसवेश्वर जयंतीचे औचित्य साधून आयोजित बसव सप्ताहाचा शुभारंभ शुक्रवारी वृक्षारोपणाने करण्यात आला. गणपती घाटावर आयोजित या वृक्षारोपण समारंभाच्या अध्यक्षस्थानी दीपक आर्वे हे होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गणपती घाट परिसरात विविध वृक्षांचं रोपण करण्यात आलं. वृक्ष संवर्धन ही काळाची गरज असून आगामी काळात प्रतिष्ठानतर्फे वृक्षारोपण ही चळवळ बनवू, असं मत उत्सव समिती अध्यक्ष आप्पासाहेब मनगुळे यांनी व्यक्त केलंय.
आपण पर्यावरणाकडे अक्षम्य दुर्लक्ष केलेलं आहे. आज आपण पाहतोय प्रचंड मोठ्या प्रमाणात वृक्षतोड, आपण ज्याला डिफॉरेस्टेशन म्हणतो, डिन्युडेशन म्हणतो. आपण किरकोळ कामासाठी पेपर वापरतो आणि हे पेपर तयार करताना आपल्याला कोणतं ना कोणतं तरी झाड तोडावं लागतं. आज बाहेरच्या देशामध्ये पर्यावरणाची इतक्या मोठ्या प्रमाणात काळजी घेतली जाते. पर्यावरणाच्या संदर्भातला कुठला गुन्हा असेल तर त्याला फार मोठी शिक्षा आहे. दुर्दैवाने भारतामध्ये ही परिस्थिती नाही. त्यामुळे आपण नैसर्गिक साधनसंपत्तीची आपण काय म्हणतो, मनमानी लयलूट केलेली आहे. ज्याला आपण नॅचरल रिसोर्सेस म्हणतो, हे आपण कॉन्झर्व म्हणजे आपण जतन केलं पाहिजे, ते वाढवले पाहिजेत. आज आमच्या लॉमध्ये, मी आता लॉ शिकतो, त्याच्यामध्ये आम्हाला एक एन्व्हायरमेंटचा सब्जेक्ट आहे, improvement and protection of environment. हे आपले घटनेमध्ये लिहिले आहे. जेव्हा इंदिरा गांधी 1972 साली स्टॉकहोमला गेल्या होत्या, त्या ठिकाणी एक जागतिक परिषद झाली आणि त्या जागतिक परिषदेमध्ये ठरलं होतं की पर्यावरणाचं प्रोटेक्शन आणि इम्प्रूव्हमेंट कशा प्रकारे करायचं. इतर देश त्याचं पालन करत आहेत, पण भारतात ते होत नाही. सर्वांनी आता हा उपक्रम पसरला कसा गेला पाहिजे, आपण शेजाऱ्या पाजाऱ्यांना, आपल्या जवळच्या लोकांना, मित्रांना सांगून जास्तीत जास्त पर्यावरणप्रेमी निर्माण कसे करू, हा सर्वांनी प्रयत्न करावा.
याप्रसंगी महेंद्र सोमशेट्टी, लोणावत, जनार्दन जक्कन, उत्सव अध्यक्ष आप्पासाहेब मनगुळी, कार्याध्यक्ष शशिकांत बिराजदार, प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजशेखर विजापुरे, सचिन कुलकर्णी, सुनील शरणार्थी, जयंत गुमडेल बडदाल, अनिल वजीरकर, प्रशांत लिंगशेट्टी, राचप्पा अरळीमार, बंकापुरे, मंगेश स्वामी, उमेश वरदा उपस्थित होते. मल्लेश पुरवंत यांनी उपस्थितांचे आभार मानले. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.